नमस्कार, Mrs Sonmale Cooking चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत. चला तर मग आज आपण बनवणार आहोत नानकटाई. तोंडात टाकतात विरघळणारी गव्हाच्या पिठापासून बनवलेली नानकटाई. अगदी घरच्या साहित्यापासून तुम्ही बनवू शकता ही नानकटाई. चला तर मग ती कशी बनवायची ते पाहूया. तर मंडळी, सर्वात अगोदर आपण पाऊण कप तूप घ्यायचं आहे. घट्टसर असे तूप घ्यायचे आहे. तूप अजिबात वितळून घ्यायचं नाही, आपण घट्टच तूप वापरणार आहोत. एक मोठा कप गव्हाचे पीठ घ्यायचे. हे मी रोजच्या वापरातील गव्हाचे पीठ वापरले. आता त्याच्यामध्ये अर्धा कप बेसन पीठ घालूयात, अर्धा कप रवा आणि पाऊण कप साखर घालून पाऊण कप साखर घालून त्याच्यामध्ये एक छोटा चमचा वेलची पूड आणि थोडंसं मीठ घालून हे मिश्रण व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. याच्यामध्ये अतिरिक्त दूध किंवा पाणी घालण्याची अजिबात गरज लागणार नाही. तुम्ही जसे जसे हे मिश्रण हलवत जाल तसे तसे तुमचं मिश्रणाचा घट्टसा गोळा व्हायला तयार होतो. जसजसे तुम्ही त्याला हलवत राहाल त्याच्यामधील तूप आपल्या हाताच्या उष्णतेमुळे वितळले जाते आणि छान असे आपले पीठ मळून तयार होते. त्याच्यामध्ये अजून काही घालायची गरज लागत नाही. त्याच्यामध्ये चुकूनही तुम्ही पाणी किंवा दुधाचा वापर करायचा नाही. तुम्हाला गरज पडली तर तुम्ही त्याच्यामध्ये एक दोन चमचे तूप वापरू शकता. मी सांगितलेले मेजरमेंट वापरले तर तुम्हाला अजून कशाचीही गरज लागणार नाही आणि छान असे नानकटाईचे पीठ तयार होते. हे पीठ मळून झाल्यानंतर आपण त्याच्यावर झाकण ठेवून ह्याला पंधरा मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवूयात. ही बिस्किटे आपण चाळणीमध्ये बेक करणार आहोत गॅसवरती. त्याच्यासाठी चाळणीला तेल लावून घेऊयात. त्याच्यावर मी इको बेक पेपर वापरला आहे, त्यालाही तेल लावून घेते. माझ्याकडे हा इकोचा पेपर घरात अवेलेबल होता म्हणून मी तो वापरत आहे. त्याच्या जागी तुम्ही काहीही वापरले नाही तरी चालते किंवा वहीचे पानाला गोलाकार कापून त्याचा वापर तुम्ही करू शकता. त्याचा वापर केला तरीही चालतो. आता सर्व बाजूने व्यवस्थित तेल लावून घेऊयात. तेल लावून झाल्यानंतर आपण छोटे छोटे पेढे करून त्याची नानकटाईला नानकटाईसारखा आकार देऊन त्याची बिस्किटे तयार घेऊयात. मी हातामध्ये छोटासा पेढा घेऊन त्याला हलक्या हातानं दाबून नानकटाई तयार केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. मी तुम्हाला अजून काही बिस्किटे तयार करून दाखवते. त्याला तुम्ही पाहिजे असा आकार देऊन बिस्किटे तयार करू शकता. छान अशी बिस्किटे तयार होतात. छोटी मोठी तुम्हाला आवडतील अशा आकाराची बिस्किटे तुम्ही तयार करून घेऊ शकता. तुमच्या आव तुमच्या मुलांना आवडतील अशा आकाराची बिस्किटे तुम्ही तयार करून घ्या. ही बिस्किटे खूप छान खुसखुशीत होतात. तुमची मुले आवडीने आवडीने ही बिस्किटे खातील. छोटी छोटी बिस्किटे केल्यानं एका वेळेस खूप सारी बिस्किटे बेक होतात आणि मी माझ्या मुलीसाठी बनवते, तर म्हणून मी छोटी छोटी बिस्किटे बनवते. तुम्ही पाहू शकता मी सर्व बिस्किटे तयार करून घेतलेत. आता त्याच्यावर मी थोडेसे ड्रायफ्रूट लावून घेते. बदाम आणि काजू मोठे मोठे बारीक करून मी त्या सर्व बिस्किटावर लावून घेतलेत. तुम्ही पाहू शकता किती छान आपली बिस्किटं तयार झालेत. चला तर आपण त्याला बेक करून घेऊयात. त्याच्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवून त्याच्यावर एक मीठ टाकून घेऊयात. हे मीठ मी नेहमी वापरते, जेव्हा पण मला बेक करायचं असतं ते मी हीच मीठ परत परत वापरलं जातं. गॅस फुल ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती आपले चाळण ठेवून घेऊयात आणि त्याच्यावर आता आपण झाकण ठेवून घेणार आहोत. एक दोन मिनटं गॅस फुल ठेवायचा आहे. त्याच्यानंतर बारीक गॅसवरती पंधरा मिनटं याला बेक करत ठेवायचं आहे. पंधरा मिनटानंतर आपण चेक करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता आपली बिस्किटे छान अशी बेक झालेली आहेत. खूप छान अशी खुसखुशीत बिस्किटे तयार होतात. लहान मुले अगदी आवडीनं खातात. लहानच काय मोठ्यांच्या पण ही बिस्किटे खूप आवडीनं खातात. पण गॅस बंद केल्यानंतर लगेच गरम गरम त्याच्यावरचं झाकण काढायला जाऊ नका. गॅस बंद केल्यानंतर पंधरा मिनिटानंतर मी ती बिस्किटे चेक केलेली आहेत. तुम्हालाही माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.